नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नांदर्डे गावातील तरुणांनी आपल्या श्रमदानातून समाजासाठी प्रेरणादायी व आदर्श उदाहरण घालून दिले आहे. गावातील काही तरुणांनी एकत्र येत नदीपात्रातून जाणारा जुना रस्ता पुन्हा वापरण्यायोग्य बनवण्यासाठी श्रमदानाचा उपयोग उपक्रम राबवला. गेल्या चार पाच वर्षापासून वैजाली ते नांदर्डे गावातील जाणाऱ्या नदीवरील पूल तुटल्यामुळे साधारण दहा ते पंधरा गाव खेड्यांचा संपर्क तुटला आहे. नांदर्डे गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अत्यंत अडचणीचा सामना करत नदीपात्रातून मार्ग काढावा लागत आहे. नांदर्डे गावातील सर्व सामान्य नागरिक, शेतकरी, महिला, पुरुष व वृद्धांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याची जाणीव होताच गावातील काही तरुणांनी गावातील काही तरुणांनी शासनाच्या मदतीची वाट न पाहता स्वश्रमाने रस्ता दुरुस्त करण्याचा निर्धार घेतला. गावातील योगेश नाईक, रुपेश बर्डे, मनीष बर्डे, दीपक बर्डे, किरण चव्हाण, अनिल पाडवी, योगेश चव्हाण, विकास बर्डे, सचिन वाघ, गोपाल ठाकरे, सुरेश ठाकरे, आकाश सोनवणे आणि युवा मित्र रामसेना नांदर्डे या तरुणांनी हातात फावडे, कुदळ, टिकम, तगारी, टोपली इत्यादी साधन घेत रस्ता पूर्ववत वापरणे योग्य केला. या उपक्रमामुळे ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी, महिला, पुरुष यांना मोठा दिलासा मिळाला असून गावकऱ्यांकडून व परिसरातील नागरिकांकडून तरुणांचे मनपूर्वक कौतुक करण्यात येत आहे.